शेतकरी सभासदांच्या मुलीच्या लग्नासाठी न परतफेडीच्या स्वरूपात 10,000 रुपये देण्याचा महत्त्वाकांक्षी निर्णय. आज सांगलीत धनंजय गार्डन येथे सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेची 97वी सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाले. कार्यक्रमाच्या सुरुवात शाहीर देवानंद माळी यांच्या कार्यक्रमाने झाली. वर्षभर इन्कम टॅक्स भरण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या घरामध्ये पैसे गेलेले चांगले या हेतूने शेतकरी सभासदांच्या मुलीच्या लग्नासाठी न परतफेडीच्या स्वरूपात 10,000 रुपये देण्याचा महत्त्वाकांक्षी निर्णय जिल्हा बँकेने घेतला आहे. यासाठी 11 कोटीची तरतूदही केली असल्याची माहिती चेअरमन मानसिंगराव नाईक यांनी दिली. 100% वसुली असलेल्या सोसायटीच्या सचिवांचा सन्मान करण्यात आला. यावेळी उपाध्यक्ष जयश्री पाटील, संचालक मोहन शेठ कदम, वैभव शिंदे, अमोल बाबर, संग्राम देशमुख, चिमण डांगे, खासदार विशाल पाटील यांच्यासह सर्व संचालक, आजी माजी चेअरमन, सभासद उपस्थित होते.
आपल्या विकास सोसायटी आहे आणि विकास सोसायटीचे जे सभासद आहेत त्यांच्या कुटुंबातल्या जर मुलीचं लग्न असलं तर त्या मुलीसाठी 10,000 रुपये बँक ही आशीर्वाद म्हणून त्या कुटुंबाला, त्या मुलीला देणार. त्याची परतफेड तुम्ही करायची नाही, त्याची कुठलीही काय तुम्ही करायची नाही. ते 10,000 रुपये मदत म्हणून त्या कुटुंबातल्या आमच्या भगिनीला, आमच्या मुलीला मदत म्हणून संचालक मंडळाने ठरवलंय की 10,000 रुपये द्यायचे. म्हणजे आपण त्यासाठी 10 कोटीची ही आपण तरतूद केली आहे. कारण एका वर्षामध्ये सर्वसाधारण 10,000 किंवा 12,000, 15,000 मुलींची लग्न झाली तर त्याला ती मिळावी आणि इन्कम टॅक्स भरण्यापेक्षा शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये हे पैसे गेले तर त्या शेतकरी कुटुंबाला आधार मिळेल. हा निर्णय त्या दृष्टिकोनातून आपण घेतला. तुम्ही ज्या काही आज सूचना केल्या त्या सूचनांचं अंमलबजावणी आम्ही निश्चितपणे चांगल्या पद्धतीने करू. तुम्ही सगळे एवढ्या मोठ्या संख्येने आला. पुढल्या वर्षी याच ठिकाणी आपण जनरल मिटिंग घेणार आहे आणि तुम्ही मोठ्या संख्येने उपस्थित राहावं ही अपेक्षा व्यक्त करतो आणि जास्त वेळ न घेता मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय सहकार.